नमस्कार मित्रांनो, महापालिकेच्या निवडणुका होऊनही मुंबईत आणि इतर शहरांमध्ये महापौर पद का घोषित केलं जात नाही आहे? कोणाचा महापौर होणार, युती होणार का स्वतंत्रपणे महापौर होणार, हे सगळं का थांबलं आहे? त्याच्यामागे काही भाजप आणि शिवसेना यांच्यामध्ये काहीतरी वितुष्ट तर आलं नाही ना? गणेश नाईक एकनाथ शिंदेंवर का आरोप करतायत? शिंदे नगरसेवकांना घेऊन हॉटेलमध्ये का जात आहेत? अचानक एकनाथ शिंदेंनी मंत्रिमंडळाच्या बैठकीला दांडी का मारली? ते दरेगावी का गेले? अनेक प्रश्न, त्याची उत्तरं मिळणं बाकी आहे, त्याचा शोध सुरू आहे. पण तरी या सगळ्या चर्चांच्या पलीकडे जाऊन गोष्टी one step at a time, एक एक पाऊल पुढे टाकलं जातंय. याच्यामध्ये उबाठा सेनेची पाचर अशा रीतीने मारण्यात आलेली आहे की महापौर पदासाठी मुंबईमध्ये जो निवडणुकांचा पीठासीन अधिकारी असतो तो सगळ्यात ज्येष्ठ नगरसेवक असतो आणि या 227 सदस्यांमध्ये सगळ्यात ज्येष्ठ नगरसेविका किंवा सगळ्यात ज्येष्ठ नगरसेवक हे उबाठा सेनेकडे आहेत. श्रद्धा जाधव या ज्येष्ठ आहेत सगळ्यात आणि त्यामुळे त्यांच्याकडे हे निवडीचं काम आहे. आता जे सत्ताधारी आणि विरोधी पक्ष मिळून आपापला महापौरपदाचा उमेदवार घोषित करतील, मग ते अर्ज भरतील, मग त्या अर्जाची पडताळणी होईल आणि मग मतदानाद्वारे किंवा हात वरती करून, हात उंचावून कोणता उमेदवार महापौर होणार याची निश्चिती केली जाईल. आता उबाठा सेना हा पक्ष अजूनही बाल्यावस्थेत असल्यामुळे त्यांच्याकडनं काहीतरी वात्रटिका केली जाण्याची भीती आहे आणि त्यामुळे त्यांना ती संधीच मिळणार नाही अशी व्यवस्था करण्यात आलेली आहे. एकनाथ शिंदे नगरविकास मंत्री असल्यामुळे कदाचित त्यांनी हे नगरसेवकांचं हॉटेलवर जाणं वगैरे असं सगळं करायचं नाटक करून गुपचूप नियम बदलला आणि आता कारण नगरविकास खातं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आणि त्याच्यानंतरची महापौरपदाची प्रक्रिया त्याच्यामध्ये काही बदल करता येतात, ते ते करू शकतात. आणि त्यामुळे त्यांनी काय केलं गुपचूपपणे, तर जी महापौरपदाची निवड ही पीठासीन अधिकारी जो सगळ्यात ज्येष्ठ सदस्य आहे तो करत असतो, तो अधिकार त्यांनी आता मुंबईच्या महापालिका आयुक्तांना दिला, जे भूषण गगराणींना दिला. आणि त्यामुळे जी शंका होती, कारण 118 आहेत, मला वाटतं काही या बहुमतात काही कमी, कुठेही काही कमी नाही आहे. सरळ सरळ शिवसेना आणि भाजपाचा आकडा 118 आहे. दुसरी गोष्ट, राष्ट्रवादीचे 3 नगरसेवक त्यांच्यासोबत आहेत, 121 होतात. आणि जरी हे बहुमत काठावरचं वाटत असलं तरी उबाठा सेना, काँग्रेस, मनसे, शरदचंद्र पवार, राष्ट्रवादी, त्याच्यात काही फारसा हे नाही आहे, पण समाजवादी पार्टी, हे सगळे एकत्र येणं ही काही सोपी गोष्ट नाही आहे. म्हणजे भाजपाला पाडायला उबाठा सेना मनसेबरोबर जाणार आणि मनसे MIM बरोबर जाणार आणि MIM काँग्रेसबरोबर जाणार. या सगळ्या गोष्टी पचायला अजूनही थोड्याशा जड आहेत. राजकारण कितीही बेशरम झालं असलं, निगरगट्ट झालं असलं तरी अजूनही या गोष्टी पचायला थोड्या जड आहेत. पण तरी देखील एक जी भीती होती, कागदावर आकडा 118 आहे विरुद्ध 109 आहे, म्हणजे तरी अंतर 9चं अंतर आहे. पण तरी जर यांनी काहीतरी चाळे केले की काहीतरी हात वरती केले, त्याची मोजणीच केली नाही किंवा कोणाला तरी बडतर्फ केलं, अशा प्रकारच्या गोष्टी होऊ शकतात, तर त्याचा चान्सच त्यांना मिळालेला नाही. दुसरी गोष्ट भाजपाने केलेली आहे ती म्हणजे शिवसेनेवर बहुतेक दबाव टाकून, अजून बातम्यात दाखवतायत, त्यांच्या हवाल्यानेच मी हे बोलतोय की आता भाजप आणि शिवसेना एक गट म्हणून नोंदणी करणार आहेत. एक गट नोंदणी केल्यामुळे 118 नगरसेवकांचा एक गट आहे आणि त्यामुळे फोडाफोडी करणं, नंतर त्या गटामध्ये सत्तेची वाटणी विभागणी करणं हे प्रशासकीयदृष्ट्या सोपं जाणार आहे. पण त्याचबरोबर एकनाथ शिंदेंची बार्गेनिंग पॉवर याच्यातनं कमी करण्याचा हा प्रयत्न आहे आणि त्यामध्ये मुंबईपुरतं भाजपा यशस्वी झालेलं आहे. मला असं वाटतं त्याच्यामध्ये भाजपाच्या केंद्रीय नेतृत्वाने देखील भाजपाच्या राज्य आणि स्थानिक नेतृत्वाला साथ दिलेली आहे. त्याच्या बदल्यात शिंदेना काय मिळालं कल्पना नाही. कदाचित ठाणे आणि कल्याण डोंबिवलीमध्ये अधिक व्यापक नियंत्रण एकनाथ शिंदेना मिळालेलं आहे. म्हणजे आता त्याच्यामध्ये कल्याण डोंबिवली ठाण्यात तर त्यांचं पूर्ण बहुमत आहेच आहे आणि त्यामुळे कदाचित त्याच्यात ठाण्यात भाजपाला सोबत घेतील किंवा सोबत न घेता स्वतःचे स्वतः शिवसेना सत्ता स्थापन करेल. कल्याण डोंबिवलीमध्येही मनसे आणि उबाठा सेनेचे लोक आपल्यासोबत घेऊन, म्हणजे भाजपा आणि शिवसेना यांच्यामध्ये अवघ्या 3 जागांचं अंतर आहे आणि बहुमतासाठी शिवसेनेलाही 12 जागांची आणखीन गरज आहे, पण त्या 12 जागा ते येनकेन प्रकाराने भरतील. पण भाजपा त्याच्यामध्ये फार काही करणार नाही. भाजपा त्याच्यामध्ये जे काही गेल्या वेळेला त्यांनी मुंबईमध्ये केलं होतं, पहारेकरी वगैरे जे काहीतरी झाला होता भाजपा, तसं इथेही कल्याण डोंबिवलीमध्ये पहारेकरी म्हणून भाजपा राहील. मग राहता राहिला प्रश्न की ठीक आहे, सत्ता स्थापन झाली, विरोधी पक्षांचं काही टेन्शन नाही आहे, कारण हे सगळे लंडन निवासी विरोधी पक्ष आहेत, हे महिन्यातनं एकदा उठतात, ट्विट करतात, थंड होतात, महिन्यातनं एकदा उठतात, कुठेतरी पत्रकार परिषद घेतात. संजय राऊतांचा भोंगा वाजतच असतो, पण त्याची कुणी आता दखलही घेत नाही. त्यामुळे टेन्शन काँग्रेसचा तर काही पत्ताच नाही आहे. म्हणजे ते हर्षवर्धन सपकाळ वगैरे त्यांना मुंबईशी काय देणं घेणं, त्यांचं सगळं चंद्रपूर, परभणी, लातूर, नांदेड याच ठिकाणी त्यांचं राजकारण चालू असतं आणि त्यामुळे तसं विरोधी पक्षाचं टेन्शन नव्हतं. पण शिवसेनेसाठी खास करून ठाणे, कल्याण, जो जुना ठाणे जिल्हा आहे, पालघर जिल्हा आहे, तिथे सगळ्यात मोठं टेन्शन त्यांना एकीकडे गणेश नाईकांचं आहे, दुसरीकडे रवींद्र चव्हाणांचं आहे. कारण हे दोन्ही नेते असे आहेत की जे शिवसेनेच्याच स्टाईलनी काम करतात. गणेश नाईक स्वतः शिवसेनेत अनेक वर्ष होते, म्हणजे तसं ते शिवसेनेत एकनाथ शिंदे यांच्यापेक्षाही जुने मुरलेले आहेत. नंतर ते राष्ट्रवादीत गेले, नंतर ते भाजपात आले. पण ठाणे जिल्ह्यामध्ये भाजपाची जी अडचण होती की ठाणे शहरामध्ये आणि इतर ठिकाणी भाजपा हा पोरका होता. राज्याच्या नेतृत्वानेही मुंबईसाठी ठाण्याची सेटलमेंट, म्हणजे ठाण्याची भाजपा ही सेटलमेंट करण्यासाठी ठेवली होती की बेटकुळ्या काढायच्या, आव्हान द्यायचं, शड्डू ठोकायचं आणि मग नंतर सेटलमेंट करायची आणि मग शिवसेनेला ठाणं देऊन टाकायचं, असं आत्तापर्यंत होत होतं. यावेळेला तसंच होतं असं वाटत होतं. पण आता गणेश नाईक फॅक्टर आल्यामुळे शिवसेनेसाठी डोकेदुखी निर्माण झालेली आहे आणि गणेश नाईक यांना भाजपाच्या कार्यकर्त्यांकडनं मिळणारं पाठबळ आहे. गणेश नाईकांनी घेतलेली भूमिका आहे, शिवसेनेच्या भागात जाऊन तिथल्या नागरिकांचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न आहे, हे शिवसेनेला काही रुचलेलं नाही आहे. आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं की गणेश नाईकांना विरोध करायला खासदार नरेश म्हस्के मैदानात उतरलेले आहेत. या गोष्टी चालत राहतील, म्हणजे मला नाही वाटतं त्याच्यामध्ये काही धुसफूस असली तरी त्याचा काही पर्यावसन युती तुटण्यात वगैरे होईल. याच्यामध्ये एकमेकांना गुद्दे मारत राहायचं, पण त्याच्यातनं अशी गोष्ट होते की या साठमारीमुळे दोन्ही पक्षांची ताकद वाढते, दोघांच्या नखांना धार येते, दोघांच्या शिंगांना धार येते आणि याच्यामध्ये राज्यातला विरोधी पक्ष हा बिचारा केविलवाण्या अवस्थेत जातो, कारण विरोधी पक्षाकडे कोणी बघतच नाही. म्हणजे ठाण्यामध्ये आणि कल्याण डोंबिवलीमध्ये विरोधी पक्ष म्हणून भाजपकडे बघितलं जाणार आहे आणि त्याच्यामध्ये उबाठा आणि मनसेला जिंकण्याची शक्यता, त्याच्यामध्ये स्वतःचं स्थान निर्माण करण्याची शक्यता आणखी धूसर होत जाणार आहे. आणि त्यामुळे कितीही बातम्या झाल्या की युतीमध्ये काही आलबेल नाही आहे आणि आता एकनाथ शिंदेंचा गेम होणार आहे, आता एकनाथ शिंदेंना टार्गेट केलं जाणार आहे आणि त्याच्यासाठी उबाठा सेनेचा वापर केला जाणार आहे, हे सगळी चर्चा चालू राहील. एकनाथ शिंदे कसे नाराज आहे त्याच्या बातम्या येत राहतील. पण मला असं वाटतं की एका दृष्टीने जे काही चाललं आहे ते महाराष्ट्रातल्या पुढच्या राजकारणाची ही नांदी आहे. विरोधी पक्ष संपल्यानंतर पोकळी निर्माण होऊ नये यासाठीची ही तजवीज आहे. पण सांगण्याचा हेतू हा आहे की तात्पर्य हे आहे की सगळ्या गोष्टी टाईम टू टाईम होत आहेत. महापौरपदाची निवडही अतिशय विनासायास नियोजित पद्धतीने केली जाईल. याच्यामध्ये कोणताही संघर्ष दिसणार नाही, आधी त्याची चर्चा झाली तरी. आणि त्यामुळे मग पुढच्या 5 वर्षांसाठी भाजपाकडे मुंबईची सत्ता येईल. मला असं वाटतं की भाजपाला जे एक वेगळं मॉडेल मुंबईसाठी दाखवायचं आहे ते दाखवायचं असेल तर मुंबई महानगरपालिकेची सत्ता सर्व अर्थाने भाजपाकडे असली पाहिजे आणि त्याच्यासाठी कदाचित भाजपा हा त्याग इतर महापालिकात करेल. पण या मॉडेलमधनं महाराष्ट्रात मुंबईचं एक नवीन स्वरूप, नवीन प्रकारचं राजकारण भाजपा अस्तित्वात आणू शकेल आणि ते भाजपाला येणाऱ्या काळात तरुण पिढीशी जुळवून घेऊन एक मुंबईमध्ये आपला खंबीर बेस तळ तयार करण्यासाठी उपयोगी पडणार आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.